नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज एक एप्रिल रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, फुल गर्दी आहे बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पन्नास हजार, साठ हजार, चाळीस हजार अशा किमतीचे आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता कसं आहे, जोडींचे भाव वाढलेले, ज्या अगोदर जोडी चाळीस हजारला मिळायची बाजारामध्ये, ते आता तुम्हाला पन्नास पंचावन्न हजारला मिळणार आहे. अशी किमती वाढलेली आहे दहा पंधरा हजाराने. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता धुळेच्या बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून माळवी, शेरी आणि गावरान जातीच्या जोड्या वगैरे जास्त आलेल्या असतात आणि खिल्लार जोड्या पण आलेल्या असतात, पण खिल्लार मोजके असतात. जास्त करून गावरान माळवीमध्ये जास्त जोड्या वगैरे बाजारामध्ये आलेले असतात. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा, आजचा बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता या बाजारामध्ये तुम्हाला पन्नास हजारापासून तर सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार असे किमतीच्या जोड्या आलेल्या असतात. याचा मागचे एक दोन महिने चाळीस हजार, पस्तीस हजारमध्ये पण तुम्हाला जोड मिळून जायची. पण कसं आहे, आता ते शक्य नाही. आता कसं आहे मित्रांनो, मागच्या महिन्याला जी पस्तीस हजार चाळीस हजारला जोड मिळायची छोटी जोड, ते आता तुम्हाला पन्नास पंचावन्न हजारला मिळणार आहे. जी पन्नास पंचावन्नला मागं मिळायची ते आता तुम्हाला पासष्ट सत्तर अशी रेंजमध्ये मिळणार आहे. कारण आता कसं आहे, जोडींचे भाव वाढलेले आहे, गुढीपाडवा पण झालेला आहे. आता बघा, इकडं पण एक जोडी आणलेली आहे, इकडं पण जोड्या वगैरे. भाऊ काय किंमत वगैरे जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार आहे का? कशी जाताला ही जोड?
पूर्वी ना.
पुरे आहे का? गॅरंटी कामाची? भाऊ या जोडीची किती?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार आहे का? एकाच गावाचे का तुम्ही?
हम्म.
कुठले आहे तुम्ही?
शेवग्याचे.
शेवग्याची आहे का? हे कसे दादाला?
सहा सहा.
सहा सात हजार. गॅरंटी कामाची? बरं, तर बघा मित्रांनो, या जोडीची पंच्याहत्तर बोलली ती.
हॅलो.
एक जोड बघा तुम्ही,
हा,
कामाची गॅरंटी राहणार आहे.
काय नाही कोडे.
नमस्कार समाधान भाऊ, कसे आहे दादाला ही जोड?
नमस्कार. ये कर जाते.
एक करदाती आहे का?
हो, गावरानी मध्ये.
गावरानमध्ये आहे का? बरं, तर बघा गावरान जोड आहे, करदाती, गॅरंटी राहील. बिलाडीचे व्यापारी आहे.
गाडी वगैरे पूर्ण गॅरंटी.
गाडी वखरची पूर्ण गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, गाडी वखरची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, गावरानमध्ये जोड. समाधान भाऊ आपला नंबर बोला.
एकाण्णव बहात्तर दहा वीस चौपन्न समाधान मिळेल.
बरं बरं चालेल. तर गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क गावरानमध्ये जोड. आता तुम्हाला आपण बाबा जोडीची काय किंमत वगैरे?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये आहे का? कुठले भाऊ तुम्ही?
सरवडचा.
सरवडचे आहे का? दादाला कशी जोड?
आता दुबले.
गॅरंटी का कामाची?
पूर्ण गॅरंटी.
नंबर आहे का तुमच्याकडं?
हो, नव्वद एकोणपन्नास झिरो तीन अडुसष्ट चोवीस.
बोला बरं. बरोबर, कामाची आपल्याकडून संपूर्ण गॅरंटी आहे.
संपूर्ण गॅरंटी. मार्क्या पैशाचे कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होईल. बरोबर. तर बघा मित्रांनो, जोडीची हाईट वगैरे बघून घ्या तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा तुम्ही. आता इकडं पण काही जोड्या वगैरे. आता तुम्हाला आपण दोंडाईचा बाजाराचे जे व्यापारी त्यांच्या जोड्या दाखवतो. त्यांच्याकडं थोड्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या नेहमी आणलेल्या असतात.
आणि आपलं दोंडाच्या बाजाराला जायचं जमत नाही, त्यामुळे आपण तिकडचे व्यापारी तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत. आता इकडे जर आहेत ना ते सर्व दोंडाच्याकडचे व्यापारी. कसं आहे आपलं पण दोंडाच्या बाजाराला जायचं जमत नाही, त्यामुळे आपण इथंच तुम्हाला त्यांच्या जोड्या वगैरे दाखवून देतो. भाऊ काय किंमत आहे जोडीची?
पाच हजार.
पासष्ट हजार. करदाती का? गॅरंटी आहे कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जोड बघा, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्हाला त्यांचा नंबर देतो मी. किती आणले हो जोडे आज?
दोन जोडे आणले
हे पण आपले का? यांचे किती सांगायला?
त्यांचे पाच.
यांचे पण पासष्ट सांगायला आहे. भाऊ आपला नंबर बोला.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बावीस छप्पन बावीस सत्तावीस.
दोंडायचाच आहे ना तुम्ही? बरं चालेल. तर बघा मित्रांनो, दोंडाच्याकडचे व्यापारी नंबर दिलेला आहे. जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करून घेतो. मोठी जोड आहे, दाताला करदाती. हे बघा इकडं पण आहेत. काय म्हणता शेड्या जोडीची किंमत?
पैसे हजार.
हिचे पण पासष्ट हजार. दाताला कशी ती?
पूर्ण झालं.
पूर्ण झालेली. आणि या जोडीचे?
साठ हजार.
हिचे साठ हजार. गॅरंटी राहील कामाची?
मा सर गॅरंटी राहिला.
तर बघा, तर शेतकरी बांधवांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आता जोडे बघा तुम्ही, दोंडाईचा बाजाराचे व्यापारी ते पण. नंबर बोला बरं तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
घरी आहेत का जोडे आपल्याकडं?
मग पाच सहा बैल बारे बारे बैल बारे बैल सगळे.
पाच सहा बैल का भारी? बरं. तर बघा मित्रांनो, अजून मोठे बैल त्यांच्याकडे घरी आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असेल संपर्क करून घ्या. आता या जोड्यांची किंमत तुम्हाला पण सांगितलेली आहे. इकडं पण बघा मित्रांनो तुम्ही. मग काय म्हणता किंमत जोडीची?
यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, माप बघा आता जोडीचं, मोठी मापाची जोडी आहे. पूर्ण आहे का दादाला? गॅरंटी राहील कामाची?
गॅरंटी रे.
किती जोडी आणले आज?
दोन जोड्या आणले.
घरी आहेत का आपल्याकडे अजून?
घरी दोन बैल.
अजून दोन बैल आहे का? बरं नंबर बोला भाऊ तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
मार्के पैशाची गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघून घ्या, मोठ्या मापाची जोड आणलेली आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. आपण दोनाच्या बाजाराचे जेवढे व्यापारी त्यांचे तुम्हाला आपण किमती सांगतोय. काय म्हणता या जोडीची किंमत?
पैसा
हिचे पण पासष्ट हजार रुपये. पंचावन्नला द्यायची आपल्याला. आपण कुठले?
दोन तीन हजार कमी
अजून चॅनल तर्फे आले तर दोन तीन हजार कमी. कुठले तुम्ही?
दोन द्यायचे त्यांचे अठ्ठ्याऐंशी.
नंबर बोला तुमचा. हा त्यांचा जोडी काही पण चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, जर चॅनल तर्फे आले तर तुम्हाला व्यवहारात कमी जास्त होणार आहे, पण त्यांचीच जोड आहे.
हे जोडी आहे भाऊ.
किती किंमत आहे या जोडीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कुठले आहे बाबा तुम्ही?
मंगरूळ मंगरूळ.
मंगरूळचे आहे का? पूर्ण आहे का दादाला जोडी? दाताला गॅरंटी कामाची?
दाताला पूर्ण आहे. गॅरंटी, पुरी गॅरंटी.
नंबर आहे का तुमच्याकडं?
मग सत्त्याण्णव सदुसष्ट चौदा सव्वीस झिरो पाच.
बोला बरं. बरं, कामाची गॅरंटी राहील सगळी गॅरंटी.
हा सगळे युट्यूब.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी जोडीची. नंबर तुम्हाला दिलेला आहे. जर कोणाला घ्यायची खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करून घ्या. आता तुम्हाला इकडं आपण सर्व दोंडाच्याकडची व्यापारी तुम्हाला जोड्या दाखवतोय. नितीन भाऊ किती आणले आज?
साठ बैल भाऊ.
असं आहे का? काय म्हणता या जोडीची?
पासष्ट.
पासष्ट हजार. तर बघा मित्रांनो, पासष्ट या जोडीची सांगायची किंमत वगैरे आहे. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल. तुमचा नंबर, त्यांचा नंबर तुम्हाला आपण देणार आहे.
आता बाजार बघा मी तुम्ही बाजारातल्या जोड्या वगैरे बघा तुम्ही, भरपूर बैल भरपूर बैल बाजारात आलेले आहे. हे बघा. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला पुरा दोंडाच्या बाजाराच्या जोड्या वगैरे दाखवतोय. म्हणजे कसं आहे, आपण तिकडे जात नाही सध्या, मग इथंच तुम्हाला दाखवून देतो. तुम्हाला इथले व्यापाऱ्यांचे नंबर पण देऊन देतो, त्यांचे आपण नंबर पण देऊन देतो. नमस्कार भूषण भाऊ, किती आहे आज?
नमस्कार भाऊ. हे दोन आहे
हे दोन आहे,
आणि हे दोन आहे.
हे दोन आहे. हे कसे आहे दादाला?
हे करतात ते ते पण करतात.
हे करतात, ते पण करतात का?
सौदा चालू आहे त्यांच्या आला करतात.
अं, त्यांची काय किंमत वगैरे?
त्यांनी सांगायचे एकसष्ट फायनल द्यायचे पन्नास हजार रुपये
पन्नासला फायनल द्यायची. आणि फायनलीला किती द्यायची?
इथे सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये फायनल द्यायचे ते एकाहत्तर हजार रुपये.
हां, फायनलीला एकाहत्तरला द्यायची आणि त्या जोडीला पन्नासला आपण द्यायची.
फुल मार्क्या फुल मालक आहे.
फुल गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, या पन्नास हजारला या जोडी होणार आहे.
फायनल पन्नास हजारला द्यायची तिला.
फायनल पन्नासला द्यायची
हा, मार्क्या भाषा उसपट्याच्या फुल मालक राहील.
असं आहे का?
हा, फुल गॅरंटीची जोड आहे.
फुल गॅरंटीची जोड आहे. बरोबर. कितीला मागितली यांनी?
मागितली किती कितला मागे हो तुम्ही? चाळीस हजारचे मागे.
तुम्ही चाळीसला मागितलेली आहे का? कुठले काका तुम्ही? मेरगावचे आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार आहे. चाळीसला मागितली गेलेली आहे जोड बघा तुम्ही.
चालले तर ठेवायचे, एवढी गॅरंटी राहील.
उभाटीची गॅरंटी राहणार आहे आपली.
हा, उभाटीची गॅरंटी घेतो.
तर बघा मित्रांनो, सहसा उभाटीची गॅरंटी सध्या कोण देत नाही, पण गावरान माल आहे, भाऊंकडे नेहमी गॅरंटी राहते.
गावरान माल आहे तुझा.
भूषण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
आपल्याकडून कामाची गॅरंटी, मार्क्या पैशाची मालक.
फुल गॅरंटी मार्क्या भाषेचे घरी दो हे दोन बैल आहेत.
घरी आहेत का जोडी आपल्याकडं? अजून दोन बैल घरी आहेत का? बरं. तर बघा मित्रांनो, घरी गावरान आहेत का?
गावरान आहेत आपल्याकडे घरी.
बरं बरं. आता ही जोडीची तुम्ही बघून घ्या, हिचे पण तुम्हाला पण किंमत वगैरे सांगितलेली आहे. तुम्हाला आपण नंबर सुद्धा दिलेला आहे. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. हे बघा, बाजार वगैरे बघून घ्या. आता कसं आहे, बाजारामध्ये कसं आहे, भरपूर जोड्या आलेले आहे. आता इथं काही प्रत्येक जोडीची तुम्हाला किमती वगैरे सांगता येणार नाही व्हिडिओमध्ये, तर त्यामुळे आपण काही चांगल्या जोड्याचे, काही आपल्या ओळखीचे व्यापारी राहिले तशी तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये किंमत सांगत असतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.